संपूर्ण Maharashtra मध्ये वीज बिल वसुलीला आता कंपनीने सपाटा लावला आहे. आधीच कोरोना संचारबंदीमध्ये हजारो गरिबांचे हातातील काम गेले. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या काही वीज युनिट माफ करण्याच्या खोट्या आश्वासनात वीज ग्राहक राहिल्याने वीज बिल माफ होईल या आशेत असताना पुन्हा वीज बिलात वाढ होऊन आता अव्वाचे सव्वा झाले. यात अजित पवार यांच्या आश्वासनाला कलाटणी देऊन पुन्हा वीज बिल वसुलीमध्ये कर्मचारी कामाला लागले आहे. शेकडो गरीब उन्हाळ्यात अंधारात राहत असल्याने आता मनसे आक्रमक झाली आहे. बुधवारीच वरुडमधील मनसे कार्यकर्त्यांनी आक्रोश व्यक्त करून वीज वितरण कार्यालयाची चांगलीच तोडफोड करण्यात आली. त्याचाच पडसाद amravati शहरात दिसून आला. Amravati मधील विद्युत भवन कार्यालयाची तोडफोड करून आपला आक्रोश व्यक्त करायला जाणारे मनसे पदाधिकारी पोलिसांचा जम्बो ताफा पाहून तोडफोड मोहीम फिसकटली. मात्र तरीसुद्धा मुख्य प्रवेशद्वारजवळ महाविकास आघाडी सरकारविरुद्ध आक्रमक नारे देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. तिघाडी बिघाडी राज्य सरकारचा निषेध असो असे नारे देण्यात आले. मुख्य अभियंता यांना गेटवर बोलावून चर्चा करा अशी मागणी करण्यात आली. त्यावेळी अभियंता गुजर यांनी प्रवेशद्वार गाठून सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. वीज बिलात टप्पे पाडून द्या, आपले कर्मचारी सरळ वीज केबल कापून वीज खंडित करीत आहे, त्यावर चर्चा करण्यात येईल असे आश्वासन गुजर यांनी दिले आहे. या आंदोलनात मनसे महानगर अध्यक्ष संतोष बद्रे, शहर अध्यक्ष गौरव बांते, शहर संघटक प्रवीण डांगे, महिला जिल्हा अध्यक्षा रीना जुनघरे, शहर अध्यक्ष वृंदा मुक्तेवार, नितेश शर्मा, पवन राठी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
कोरोनाने होरपळत असताना वीज बिलाबाबत मात्र राज्य सरकार त्यांची वेळोवेळी फसवणूक करत आहे. कधी म्हणतात वीज बिल माफ होणार, कधी म्हणतात वीज बिल भरावं लागते. अतिशय दुटप्पी भूमिका राज्य सरकार घेत आहे आणि त्याहून अधिक दुटप्पी भूमिका हे महावितरणचे अधिकारी घेत आहे. काही भागातली लाईन ही ज्यांच्या अंगावर लोक येतात ती कापण्याची त्यांची हिंमत नाही, पण गोरगरिबांची लाईन कापायला मात्र यांचे जत्तेच्या जत्ते त्या घरी जातात. लोक इन्स्टॉलमेंट पाडून द्या म्हणतात बिलाचे, परंतु इन्स्टॉलमेंट पाडून द्यायला यांच्याकडे हे वेळ नाही आहे. अतिशय दडपशाही पद्धतीनं महावितरण आपला कारभार करत आहे. काल वरुड तालुक्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचं ऑफिस फोडलं. आजही आम्ही त्याच ताकदीने इथं आलो होतो, परंतु यांनी पहिलेच पोलीस प्रशासनाला बोलून ठेवलं. ही सरासर दडपशाही आहे. जनतेचे मुद्दे पण आम्ही इथे मांडू शकत नाही. ही सरासर दडपशाही आहे. पोलिसांना हाताशी धरून हे राज्य सरकार आणि हे महावितरण हुकुमशाही आणि दडपशाही करत आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि यानंतर तरी प्रशासनाने सकारात्मक पावले उचलली नाही तर आम्ही नेहमी नेहमी यांच्याविरुद्ध आक्रमक आंदोलन करत राहू, असं सुद्धा या ठिकाणी मी सूचित करतो. जय हिंद, जय Maharashtra.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.